नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण गेलतो चाकण साईडला इलेक्ट्रिकल काम बघण्यासाठी. तिथलं काम लवकर आवरल्यानंतर आपल्याला देहूहून जायचं होतं. चला म्हटलं श्री संत तुकाराम महाराजांचे दर्शन घ्यावा. आलो तर आम्ही आज दोघं, मी आणि हनुमंत पार्टनर इथं दर्शन घेण्यासाठी. हा गंध लावतोय मी, हनुमंत व्हिडिओ शूटिंग करतोय. आज खूप दिवसानंतर आलो आम्ही, दोघांनी पण गंध लावला. हनुमंतांनी पैसे दिले आणि ज्याने गंध लावला त्याने खूप भारी स्माईल दिली, एकदम भारी खुश झाला. हा मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि हनुमंत म्हणला चला आपल्याला आज पेढे वगैरे घेऊया. मग प्रसाद घेण्यासाठी आम्ही आलो पेढे घ्यायला. हा पावशेर पेढे घेतले, ऑनलाईन काही पेमेंट होत नव्हते. हनुमंत बोलला चला मी कॅश आहे माझ्याकडे, मी कॅश पे करतो. मग त्याने कॅश पे करण्यासाठी त्या काकूला पैसे दिले. हा मुख्य त्याचा मंदिराचा मुख्य महाद्वार आहे. आपण आता एंट्री करून आपण जातोय. हनुमाननी पण दर्शन घेतलं. तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला पण श्री संत तुकाराम महाराजांचे दर्शन होईल. मी तिथल्या मूर्तीचा पण व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्हाला पण तुमचं पण दर्शन होईल. खूप मस्त फील झालं, खूप पॉझिटिव्ह एनर्जी ती, खूपच एकदम आपल्या महाराष्ट्रातील श्री संत महान होऊन गेलेत श्री तुकाराम महाराज. एकदम जबरदस्त इथं आल्यावर वाटतं, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. ह्या साईडला त्याचं भजन वगैरे चालू आहे, आपण त्याचं पण शूटिंग केलेलं आहे. आणि ह्या साईडला आपण त्या मुख्य त्याचा तो मंदिराचा दरवाजा आहे, तिथून आतमध्ये एंट्री मारणार आहेत. ह्या काकू पण दर्शन घेतात एकदम मनोभावाने, आपण पण दर्शन घेणार आहे. त्या काकाच्या पाठीमागं हनुमंत आहे आणि हनुमानच्या पाठीमागं आम्ही शूटिंग करतोय, मी शूटिंग धरतोय. आलोय बघा आपण आता मुख्य मंदिरामध्ये एकदम. आता लाईनला लागलोय आपलो इथून पुढे एक 10 ते 12 लोक आहेत आपल्यासमोर. आणि जास्त आज काही गर्दी नव्हती, गुरुवारचा दिवस होता, कंपनीला सुट्टी असल्यामुळं येतात लोक थोडेफार आलते. तुम्ही पण मित्रांनो एकदा तरी ह्या दर्शन घ्यायला या, खूप मस्त वाटतंय. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, संत महंतांची, तुम्ही पण दर्शन करा, तुम्हाला पण खूप मस्त फील होईल. आणि देवाचं दर्शन घेतलं म्हणजे एकदम मस्तपैकी एनर्जी येते. बघा घ्या दर्शन तुम्ही पण मित्रांनो, मी पण दर्शन घेतलं आहे व्हिडिओमधून. ते काका म्हणतात व्हिडिओ काढू नका, तरी पण मी व्हिडिओ काढलेला आहे. हनुमंत आला बाहेर दर्शन घेऊन, मी पण आलो. मंदिराच्या बाहेर दर्शन घेऊन आलं की हा एक भगव्या कलरचा झेंडा आहे आणि इथं साईडला एक मंदिर आहे, श्रीराम लक्ष्मण आणि सीता, खूप छान मूर्ती. आपण त्याचं पण दर्शन घेतलं, तुम्ही पण दर्शन घ्या. किती मस्त व्हिडिओमध्ये आले. तर आपण ह्या साईडला मंदिराला असे एक हे घालणार आहे, प्रदक्षिणा घालणार आहे. आणि तुम्हाला ते इंद्रायणी नदीचं पाणी पण दाखवतो मी, त्याचं पण थोडं एक 2-3 सेकंदाचा व्हिडिओ घेतलेला आहे आपण. आपण आता शिळा मंदिराचं पण दर्शन घेणार आहे.
मित्रांनो, तुम्ही पण दर्शन घ्यायला कधी आलतात का ह्याच्या आधी? आणि कोणी कोणी दर्शन घेतलं आहे आपल्या सबस्क्राईबपैकी, आपल्या यूट्यूब फॅमिलीने, ते पण मला कमेंट करून सांगा. हा बघा, ही इंद्रायणी नदी एकदम भारी, एकदम शुद्ध नदी आहे इंद्रायणी. आणि इंद्रायणी नदीच्याच साईडला हे आपल्या एका कडेवरती देहूगाव, देहूगावमध्ये हे महाराजाचं आपलं मंदिर आहे. बघा, हे शिळा मंदिर आहे. हे 2 वर्षापूर्वी इथं महाराजांची मूर्ती बसवलेली. एकदम प्रसन्न मूर्ती, एकदम छान जबरदस्त मूर्ती. घ्या मित्रांनो दर्शन. आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहेत आणि आता आपण दर्शन घेऊन बाहेर पडणार आहेत. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आपण जाणार आहे बाहेर मंदिराच्या, कारण की ह्या देहू गावामध्ये माझा एक मित्र आहे ITIमधला, त्याने एक मोटर रिपेअरिंग आणि मोटर सेल सर्व्हिसचं दुकान टाकलेले. आपण त्या दुकानात आता आलेलो आहेत. हा मित्र मोबाईल बघत बसला आहे आणि एकदम छानपैकी सर्व्हिस असती आणि कमी प्राईजमध्ये यांच्याकडे पंप वगैरे मिळतात. सेल्स सर्व्हिस मेंटेनन्सचं काम करतो. आमच्या ITIमध्ये आम्ही दोघं होतो 2 वर्ष सोबत. त्याचा मोटर मेकॅनिक ट्रेड झाला आहे, तरी पण त्याने इलेक्ट्रिकल क्षेत्र निवडलं, कारण त्याला आवडतं आहे म्हणून. आणि छान सर्व्हिस असती. बाय करतोय बघा. मी म्हणलं व्हिडिओ करतो तुझा, ठीक आहे म्हणला. मग त्यांनी पण बाय केला. Thank you मित्रांनो, भेटू नेक्स्ट.